नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. यशश्री जनकल्याण फाउंडेशन अकोल्याच्या वतीने स्वखर्चाने आकाश ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये अकोला शहरातील प्रमुख चौकामध्ये तसेच लेडी हार्डिंग हॉस्पिटल आणि मेन हॉस्पिटलला उन्हाळ्याचे दिवस पाहता येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना थंड पाणी वाटप करून समाजहिताचे कार्य करत असून यशश्री जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने विविध उपक्रम सातत्याने राबविले जातात. आज शहरातील तुकाराम चौक येथे थंड पाणी वाटप करण्यात आले. यावेळी आकाश ठाकरे, महेश तायडे, प्रेम गावंडे, हर्षल गावंडे, समाजसेवक अशोक गडेकर, प्रदीप गडेकर, राहुल कातखेडे, सचिन तायडे, शक्ती आंबुसकर, नितीन गोपनारायण, शांताराम लखाडे, राजीव पवार, सीमा देशमुख, प्रिया ठाकरे, स्वप्नील इंगळे, ऋषी मेटांगे, डॉक्टर बबन राऊत, प्रतीक देशमुख, अरविंद ठाकरे, चेतन ठाकरे, महेश तायडे, हरीश सांगडेसह यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव आकाश सुभाषराव ठाकरे. मी यशस्वी जनकल्याण फाउंडेशन संस्थापक व अध्यक्ष, तसेच माझे सहकारी मित्र महेश तायडे, प्रेमू गावंडे आणि गडेकर काका यांच्या सहकार्याने आम्ही हरवर्षी तहानलेल्यांची, अ, अकोल्यात येणाऱ्या लोकांची तहान भागवण्याचं काम यशस्वी जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने करत असतो. आणि जलसेवाच नाही तर इतर सामाजिक उपक्रम वगैरे आमच्या हस्ते होत असतात. आणि नंतर लेडी हार्डिंग असो, मेन हॉस्पिटल असो आणि मंदिर वगैरे जिथे पण सामाजिक उपक्रम केले जातात तिथे यशस्वी जनकल्याण फाउंडेशनचा हा एक उद्देश असतो की त्यांना तिथे गरजू लोकांना मदत व्हावी.
यशस्वी जनकल्याण फाउंडेशन यांचे जेवढे सदस्य पदाधिकारी आहेत ते खूप चांगलं पाणी वाटपाचं काम करीत आहे. भर चौकात चारी बाजूने येणाऱ्या लोकांसाठी पाणी पाजतात. ते सर्व सगळीकडे गाडगे महाराजांचं जास्त त्यांच्यावर हे आहे आणि त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.